Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फ्लावर आणि वाटाण्यापासून चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. नेहमीची फ्लावर वाटाण्याची तीच तीच भाजी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, पण एकदा जर का अशा पद्धतीने केली तर अगदी सगळेच मागून मागून खातील आणि खूप जास्त चमचमीत ही भाजी होते. तर तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा आवडीने खाऊ शकता किंवा डब्यालासुद्धा अगदी झटपट देऊ शकता, त्यामुळे नक्कीच करा. आणि आता बाजारामध्ये भरपूर फ्लावर वाटाणा हा आलेला आहे, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. तर बघा, त्यासाठी इथे मी फ्लावर घेतलेला आहे. तर फ्लावर आपल्याला अशा पद्धतीने बारीक बारीक पीसमध्ये कट करायचं आहे. जास्त देखील बारीक कट करायचं नाही आहे, म्हणजे फ्लावरचा गाळ होणार नाही, त्यामुळे मीडियम साईजमध्ये फ्लावर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा फ्लावर अशा पद्धतीने छान कट करून घ्या. फ्लावरचं जर मागचं देठ तुम्ही वापरत असाल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर पाहू शकता, आता सर्व फ्लावर इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि जर वाटाणा तुम्ही इथे फ्रोझन वापरत असाल तर तो एक चार ते पाच मिनिटात अगदी सहज शिजला जातो, पण जर ताजा मटार असेल तर त्याला सात ते आठ मिनटं किंवा दहा मिनटंसुद्धा लागू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने सगळा फ्लावर आता आपण चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर पाहू शकता, सर्व फ्लावर इथे कट करून झालेला आहे. आता यामध्ये कोमट पाणी घालून घेणार आहोत आपण. फ्लावर धुताना शक्यतो कोमट पाण्याचाच वापर करा, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही बारीक किडे असतील ते सगळे मरून जातात. तर इथे पाहू शकता, आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ते अडीच पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिरे मोहरी तेलामध्ये छान असं फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये भरपूर असं लसूण चिरून घातलेलं आहे. तुम्ही लसूण इथे ठेचूनसुद्धा वापरू शकता किंवा जर अद्रक लसणाची पेस्ट तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल तीसुद्धा इथे तुम्ही घालू शकता. अगदी चिमूटभर इतपत हिंग घातलेला आहे. हिंग नक्कीच घाला, कारण की हिंगाचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान येतो. तर आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला बारीक कट करायचा आहे भाजीसाठी. कांदासुद्धा तेलावरती आपल्याला फास्ट गॅसवरती परतून द्यायचा आहे. जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या.
तर पाहू शकता कांदा छान इथे परतत आलेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता. टोमॅटो इथे शक्यतो लालच घाला, म्हणजे भाजी खूप छान लागते. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी झटपट भाजी आहे, तुम्ही ह्याच्यासाठी कोणतंही वाटण किंवा काही लागणार नाही, त्यामुळे अगदी एक सात ते आठ मिनिटात लगेच ही भाजी तयार होते. आणि जर फ्रोझन वाटाणा वापरत असाल तर एक पाच ते सहा मिनिटातच ही भाजी तयार होते. तर बघा कांदा टोमॅटो छान परतला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी धना पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. मसाले इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि वरनं थोडीशी कोथिंबीर घालून हे मसाले एक मिनिटभर तरी आपण तेलावरती असेच फ्राय करून घेऊया. मसाले अशा पद्धतीने तेलावरती फ्राय केले की भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि मसाल्यांचा फ्लेवर हा भाजीमध्ये उतरला जातो. तर इथे पाहू शकता एक मिनटं झालेला आहे आणि मसालासुद्धा छान आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये स्वच्छ असा धुवून घेतलेला वाटाणा आणि फ्लावर घालून घेऊया. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर भाजीमध्ये अजून एक आपण असा छान पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे भाजीची चव अजून दुप्पट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की तुमच्या छान छान कमेंट ऐकून मलासुद्धा खूप छान वाटतं. त्यामुळे नक्कीच एक कमेंट करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता वाटाणा फ्लावर आपला छान मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर अर्ध ग्लास इतपत पाणी घालायचं आहे, कारण की वाटाणा आणि फ्लावर शिजायला थोडाफार टाईम लागतो. आणि जर फ्रोझन वाटाणा वापरत असाल तर अगदी थोडंसं पाणी घातलं तरी भाजी आपली शिजली जाते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपण ही भाजी आता शिजवून देणार आहोत. जर कुकरमध्ये बनवत असाल तर अगदी अर्ध्या ग्लासालासुद्धा कमी पाणीमध्ये तुम्ही दोन ते तीन शिट्ट्यामध्ये ही भाजी तयार होते. आणि जर अशा पद्धतीने कढईमध्ये बनवत असाल तर थोडाफार टाईम लागतो. तर एक पाच ते सहा मिनटं भाजी मी शिजून घेतलेली आहे. तर पाहू शकता भाजीमध्ये अजून देखील बऱ्यापैकी पाणी आहे. आता यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे ह्या भाजीला अजून छान चव येते आणि थोडीशी दाटसरसुद्धा होते.
तुम्हाला जर ही भाजी थोडीफार पातळ ठेवायची असेल तर तुम्ही पाणी हे वाढवू शकता, पण इथे मी सुकीच भाजी करणार आहे, त्यामुळे पाणी पुन्हा घातलेलं नाही आहे. आणि पुन्हा इथे भाजी एक तीन ते चार मिनटासाठी शिजवून घेणार आहे. तर पाहू शकता आपली भाजी एक दहा मिनटामध्ये पूर्ण अशी शिजलेली आहे. आता वरनं कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर अगदी चमचमीत भाजी होते. तुम्ही वरण भातासोबतसुद्धा ही भाजी तोंडी लावायला बनवू शकता किंवा सणावाराला सुद्धा नक्कीच बनवू शकता. तर बघा, वाटाणा फ्लावरची ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.